अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपला विषय आहे, चला तर उद्या आहे गुरुपौर्णिमा. आपल्याला फक्त गुरुपौर्णिमाच गुरूंची सेवा करायची आहे का? तर असं काहीच नाही. आपल्याला आपल्या प्रत्येक श्वासामध्ये, प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी आपण आपल्या गुरुसोबत, गुरुची कृपा, गुरुचा आशीर्वाद हवा आहे. आपल्याला फक्त गुरुपौर्णिमा सेवा करायची आहे, मग वर्षभर गुरुला आपलं नावच घ्यायचं नाही असं नाही करायचं. गुरु प्रत्येक क्षणी क्षणी गुरूंची आपल्यावर कृपा असायला पाहिजे आणि आपण गुरूंच्या सानिध्यामध्ये राहायला पाहिजे. म्हणजे सानिध्य म्हणजे आपल्या मनानं, आपल्या चिंतानं, आपल्या कर्मानं आपण आपल्या गुरुच्या जवळ, आपल्या गुरुच्या सानिध्यामध्ये आपल्याला राहायचं आहे. गुरुपौर्णिमा हे गुरुचं कृतज्ञ प्राप्त करण्यासाठी, त्याची कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी हा गुरुपौर्णिमा हा दिवस आहे. वर्षभर ह्या दिवसाची आपण प्रत्येक गुरुभक्त ह्या दिवसाची आपण वाट पाहतो. गुरुपौर्णिमा ही आपल्या जीवनातलं एक उत्सव आहे, एक आनंद आहे. जे गुरुभक्त आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाचं, एक खुशीचा दिवस आहे. आणि जे गुरुभक्त आहेत ह्या दिवसाची किती दिवसांपासून आपल्या गुरूंची सेवा करायला तयारी करतात. ह्या गुरु उत्सव साजरा करण्यासाठी तन मन धन सगळ्या काही गोष्टी लावून आपण हे गुरु उत्सव साजरा करतो आणि ते सगळं करण्यासाठी आपल्याला आनंदच आनंद गगनात मावत नसते. म्हणून आपण आपल्या गुरूंची कृतज्ञता प्राप्त करण्यासाठी, गुरूंची सेवा प्राप्त करण्यासाठी, गुरूंचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेपासून गुरूंची सेवा करायची आहे. आपण जर करत असाल तर अजून आपल्याला डबल सेवा करायची आहे. जेवढं आपण गुरुच्या जवळ जाऊ तेवढं परमात्माच्या जवळ आपण जातो. गुरु आपल्या जीवनात नसेल तर आपण कितीही देवांची भक्ती करा, ते देव आपली भक्ती स्वीकार करत नाही आणि ते देवापर्यंत पोहोचतच नाही. तर आपल्याला देवापर्यंत पोहोचायचं असेल तर आपण आपल्या गुरुच्या सानिध्यानेच आपल्याला देवाला जवळ पोहोचायचं आहे. बघा, कोणत्याही कोणत्या एखादी आपल्याला मोठ्या विशेष व्यक्तीला जर भेटायचं असेल तर अगोदर त्यांच्या सहकार्याला, त्यांच्या ओळखीनं आपल्याला जावं लागतं. डायरेक्ट आपण कोणत्या अशा विशेष व्यक्तीला भेटू शकत नाही. तर तशाच प्रकारे देवालासुद्धा तीच नीती आहे. आपण डायरेक्ट देवाची कृपा प्राप्त करू शकत नाही. देवांची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला गुरुचं सानिध्य हवं आहे. गुरुच्या मार्गानेच आपल्याला देवाजवळ, भगवंतापर्यंत आपण पोहोचतो.
तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करून गुरुपूजा करायची आहे आणि उद्यापासून आपल्याला गुरुसेवा करायला सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ 11 माळी जप 3 अध्याय, श्री स्वामी समर्थ सारामृताचे 3 अध्याय आपल्याला दररोज पाठ करायचा आहे. 3 अध्याय तुम्ही सकाळी संध्याकाळी करू शकता किंवा तुम्ही दुपारी तुमच्या वेळेमध्ये कधीही करा, पण स्वामींची गुरूंची सेवा करण्यासाठी ही 3 अध्याय आहेत. असा प्रश्न पडतो, 3च अध्याय का? तर पहिला अध्याय आहे आपल्या भूतकाळामध्ये काही आपल्याकडनं पाप घडलं असेल तर त्याचा नाश होण्यासाठी. दुसरा अध्याय असतो वर्तमान काळामध्ये आपल्या जीवनामध्ये जे काही संकटे आहेत, जे काही आपल्यावर काही दुःख येणार आहे, संकट येणार आहे, त्या संकटापासून संरक्षण होण्यासाठी. आणि तिसरा अध्याय असतो वर्तमान काळामध्ये आपल्याकडनं काही पापकर्म, काही आपले संकटे, आपले काही आपल्याकडनं काही वाईट असं काही घडणार असेल, काही संकटे येणार असेल तर संरक्षण होण्यासाठी हा तिसरा अध्याय असतो. म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ या तिघांचीही आपल्याला संरक्षण होण्यासाठी हे दररोज 3 अध्याय वाचायचे असतात. म्हणून आपल्याला दररोज 3 अध्याय 11 माळी जप, तर 11 माळी जप 3 अध्याय दर उद्या गुरुपौर्णिमेपासून आपल्याला सेवा सुरू करायची आहे. दुसरी म्हणजे उद्या आहे गुरुवार, तर आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल, आता गंगा नदीमध्ये तर आपण स्नान करू शकत नाही, कारण का आपण शहरामध्ये राहतो आणि आपलं ते शक्य नाही, प्रत्येकाला ते शक्य नाही. जिथं जवळ असतात त्या लोकांना ते शक्य आहे, पण आपल्याला शक्य नाही, काही इतर लोकांना शक्य नाही. तर मग गंगा नदीचं स्नान कसं आपल्याला घडेल? तर आपण गंगाजल आपल्या पाण्यामध्ये गंगाजल आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून उद्या आंघोळ करायची आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे आणि स्वच्छ पिवळे कपडे आपल्या परिधान करायचे आहे. पिवळे वस्त्रच आपल्याला घालायचे आहेत. आणि एक लोटा तांब्या पाणी घेऊन आपल्याला आधी सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्या दत्त महाराजांचे म्हणजे गुरु महाराज, स्वामी महाराज, दत्त महाराज आणि स्वामी महाराज हे एकच आहेत, त्यांचाच दुसरा अवतार आहे स्वामी महाराज. तर उद्या आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर आपल्याला मंत्र जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अभिषेक करताना आपल्याला श्री सूक्त पुरुष सूक्त म्हणायचं आहे. आणि फोटो असेल तर आपल्याला श्रीसूक्त पुरुषसूक्त फोटो पुसत साफ करत पूजा करत असताना ते म्हणायचं आहे. जर तुम्हाला येत नसेल तर यूट्यूबला तुम्ही लावून तुम्ही श्रवण केलं तरीही त्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं.
आणि तसेच आपल्याला उद्या दिवसभरामध्ये पूर्ण एक श्री स्वामी समर्थ सारामृतांचं ग्रंथाचं वाचन, आपल्याला पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही वाचा, पूर्ण हा ग्रंथ उद्या हा एक तरी पारायण जरूर झाला पाहिजे. श्री स्वामी समर्थ सारामृतांचे 21 अध्यायाचा हा छोटासा ग्रंथ आहे. तो पूर्ण ग्रंथ उद्या आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी वाचायचा आहे आणि 11 माळी जप करायचा आहे आणि 11 वेळेस तारक मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे उद्या, न चुकता. जर वेळ भेटत नसेल तर तुम्ही झोपताना संध्याकाळी का होईना, पण ही सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे. गुरु महाराजांची जेवढी आपण सेवा करू तेवढे गुरु महाराजांच्या चरण जवळ आपण जात असतो. पण तेवढंच हेच हवं आहे की भाव पण तेवढाच महत्त्वाचा आहे, भक्ती पण तेवढीच महत्त्वाची आहे. नुसती सेवा केली, आपल्या मनामध्ये भाव नाही, वाचायचं म्हणून असं पेपर वाचल्यासारखं जर वाचून सोडलं तर त्याला काहीच महत्त्व नाही. त्याला भाव हवे आहे, भावना हवी आहे, तेवढंच विश्वास आहे, आपलं सगळं कार्य पूर्ण होणार आहे, आपले दुःख दारिद्र्य नष्ट होणार आहे, तर 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होणार आहेत. ही भावना ठेवून आपल्या गुरुजवळ जायचं आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा आपल्यावर अखंड राहते. तर ही गुरुपौर्णिमेविषयी थोडी छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस.